आपण केलं तरी सक्सेस होणार का, पहिला प्रश्न तो पडतो. पण तुम्ही या सगळ्या गोष्टींचा विचार न करता तुम्ही हे उपक्रम चालवताय. आमची तर अपेक्षा आहे की तुम्ही पुढे देखील चालवा आणि जेव्हा की तुम्ही हे उपक्रम चालवणार, आम्ही विनंती करतो की तुम्ही पहिला आम्हाला देखील त्याच्यात सहभागी करून घ्यावं, जेणेकरून आम्हाला देखील अजून काही मोके भेटतील तुमच्यासोबत काम करण्यासाठी. या दोन शब्द इकडे संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर district officer Rotarian Dilip Deshpande sir यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करते.
नाही.
हॅलो, नमस्कार.
नमस्कार.
स्टेजवरील सर्व मान्यवर, उपस्थित डॉक्टर्स आणि माझे सर्व बालमित्र, मला आज एक खूप वेगळं असं काहीतरी वाटतंय की रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडे चॅलेंजर्स पूर्ण जगातला पहिला दिव्यांग माणसाचा रोटरी क्लब. अहो, नॉर्मल रोटरी क्लब सुद्धा जेव्हा पदग्रहण करतात त्याच्यानंतर पहिले 2 महिने 3 महिने त्यांचं काहीतरी नियोजन वगैरे त्याच्यातच जातं. परंतु मी आमच्या गव्हर्नरला विचारतो, असं एक तरी रोटरी क्लब आहे का की ज्यांनी पहिल्या 2 महिन्यामध्ये 6-7 कार्यक्रम केला? आज टाळ्या व्हायला पाहिजे की एवढं मोठं काम या चॅलेंजर्सनी केलेलं आहे. मला अभिमान वाटतो, कारण की मी सुद्धा दिव्यांगांशी खूप निगडीत आहे, माझी सुद्धा संस्था आहे. दुसरी गोष्ट मी आता ह्या चॅलेंजर्सना सजेस्ट करतो, तुम्ही जर एवढी गरुड भरारी घेतलेली आहे, उंच झेप घेतलेली आहे, तर अजून एक स्टेप तुम्ही घ्यावे. या परिसरामध्ये दिव्यांग मुलं जे कॉलेजेसमधून शिकतात आणि तुम्ही सक्सेसफुली रोटरी क्लब चालवताय, तर ह्या कॉलेजमधून शिकणाऱ्या दिव्यांग मुलांसाठी तुम्ही रोटरी क्लब सुरू करा. तो सुद्धा जगातला दिव्यांग रोटरी क्लबने सुरू केलेला पहिला दिव्यांग रोटरी क्लब असेल. एक रोटरी क्लब चालू आहे, हा दुसरा असेल. आणि असं जर झालं ना तर डिस्ट्रिक्ट 3131ला 4 चांद लागतील याची मला खात्री आहे. असं एवढंच आणि तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर. यानंतर उपप्रांतपाल रोटरियन रवींद्र भावे सर यांनी आपलं मनोगत व्यक्त करावे अशी मी त्यांना विनंती करते.
नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ, डीजी शीतल, सर्व चॅलेंजर्सचे स्मार्ट रोटेरियन्स, समोर बसलेले विद्यार्थी, ग्रामस्थ, शिक्षक वृंद आणि आपले मेडिकलचे टीम. तळेगाव चॅलेंजर्स स्थापन होऊन मला वाटतं 3 महिने झाले, बरोबर आहे? हे तिसरा महिना आहे. या 3 महिन्यामध्ये एखादा नवीन क्लब काय करू शकतो, तर 3 मेडिकल प्रोजेक्ट्स आणि हा चौथा आहे, बरोबर आहे प्रेसिडेंट? येस, हा चौथा मेडिकल प्रोजेक्ट ते करत आहेत. 2 सर्व्हिस प्रोजेक्ट त्यांनी पार केलेले आहेत, एक कल्चरल प्रोग्राम केलेला आहे. हा क्लब 24नी चालू झाला होता, 24 मेंबर्सनी. आज त्याची संख्या 35 आहे. आणि मला प्रेसिडेंटनी सांगितलंय की वर्ष संपेपर्यंत हा आकडा ते 50 पर्यंत नेणार आहे. सुरुवातीला जेव्हा हा क्लब असिस्टंट गव्हर्नर म्हणून माझ्याकडे आला तेव्हा प्रेसिडेंटजींनी एक सांगितलं की रोटरीची पिन लागल्यामुळे आम्हाला आता द्यायची सवय झाली. दिव्यांग म्हटलं की लोक बघायचे की घ्यायची सवय असते, पण पिन लागल्यापासून त्यांचा वरचा तो राग निघून त्यांना आता द्यायची सवय झाली आहे. हे रोटरी. सो सर्वांना शुभेच्छा. आणि मला सांगावंसं वाटतं, दिलीपजी कुठे? दिलीपजी हा माणूस कधी इथं नसतो, हा आपल्यामध्ये असतो. तुम्ही प्लीज उभे राहा. दिलीपजी, संजयजी आणि नितीनजी हे 3 स्तंभ आणि मी चौथा अधूनमधून येतो, पण हे 3 स्तंभ आहेत या क्लबला या उंचीपर्यंत नेण्याचे. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर संत तुकाराम शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव अशोकजी बाफना सर यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करते.
टाकवे नगरीच्या प्रथम नागरिक, the first lady Suvarnatai Asawale, Nitinbhai Shah district governor, प्रांतपाल ज्यांना म्हटलं जातं. आणि विद्यार्थ्यांनो, तुमच्यासाठी सर फार मोठी गोष्ट आहे, फार संघर्षात इथपर्यंत माणूस पोहोचतो. सहज सोपं नाही कोणी डिस्ट्रिक्ट गव्हर्नर होणं.
ज्योतिताई राजवडे अध्यक्ष आहेत, संदीप भोसकर उपाध्यक्ष आहेत, सुनील जाधव, मनोज जैन आणि माझे परम मित्र जुने दिलीपभाई पारीख. तसं या क्लबमधल्या अनेकांना मी पूर्वीपासून ओळखतो. आमच्या संस्थेचे अध्यक्ष तुकारामजी आसवले आणि आपलं सर्व संचालक मंडळ, रोटरी क्लबचे सर्व सन्माननीय सभासद.
पण एक सत्कार राहिलेला आहे, तर तो सत्काराची ती वेळ आलेली आहे. आपण 1.5-2 तास सगळेजण थांबलात. ज्यांच्या मधुर वाणीने, ज्यांच्या सूत्रसंचालनाने आजच्या कार्यक्रमात शोभा वाढली, त्या म्हणजे कोयते मॅडम यांचा सत्कार मी डीजींना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान करावा. कोयते मॅडम.